Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आज खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी केली शहापूरच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी. अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे भात पिकांचे सरसकट नुकसान झाले असून आज बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन भात पिकांची पाहणी केली. हातातोंडाशी आलेले भात पिके कापणीला आली असल्याने शेतकऱ्यांनी पिके कापून शेतात तसेच खळ्यामध्ये आणून ठेवली असताना परतीच्या अवकाळी पावसाने अचानक थैमान घातल्याने होत्याचं नव्हतं झालं. सोन्यासारखी पिके मातीमोल झाल्यामुळे शेतकऱ्यांची यावर्षीची दिवाळी ही काळी दिवाळी ठरली. या गंभीर परिस्थितीचा विचार करून बळीराजाला आधार देण्यासाठी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूर तालुक्यातील आवरे, कांबारे, लेनाड, अंदाड या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकांची पाहणी केली. तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले असून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना शेतीचा लाभ मिळण्यासाठी सकारात्मक अहवाल शासनाला सादर करावा असे निवेदन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ व तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना खासदार म्हात्रे यांनी दिले. यावेळी खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, जिल्हा समन्वयक संतोष शिंदे, तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, तालुका अध्यक्षा कमल भोईर, माजी तालुका अध्यक्षा रंजिता दुपारे, अविनाश साबळे आदी पदाधिकारी व शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी बी एच राठोड, कृषी अधिकारी विलास झुंजारराव आदी शासकीय अधिकारी उपस्थित होते.
शहापुरातील जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतीचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर अवकाळी पावसामुळं बऱ्याच जणांनी शेती कापली होती तेव्हा ती पाऊस हवा आल्यामुळं खाली पडली गेली आणि त्याच्यामुळं संपूर्ण भात हे नष्ट झालेलं आहे आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. याविषयी त्यांचे तहसीलदार साहेब आहेत, त्यांचे सगळे अधिकारी पाहणी देखील केली त्यांनी आणि आढावा देखील घेतला आहे आणि लवकरात लवकर ते जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी शेतकऱ्यांना मिळेल या बाबतीत ते देखील खूप पॉझिटिव्ह आहे. आणि म्हणूनच आज इथं आम्ही जी किंवा आढावा घेतला या याबाबतचा तर खूप वाईट परिस्थिती या शहापूरच्या शेतकऱ्यांची.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.